शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या मान्सूनची ट्रप बऱ्यापैकी उत्तरेला सरकली असून अनेक राज्य मान्सूनने कव्हर केले आहे आता आपण गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश या काही राज्यांमध्ये पावसाळी प्रमाण अधिक असल्याचं बघतो गुजरातवरील कमीदाब जरी कमजोर झाला असला तरी पश्चिम बंगालवरील कमीदाब मात्र तीव्र झाला आहे आणि त्याचा भारतीय हवामानावर हो मोठा परिणाम होतो आहे कालच आपण दिलेल्या माहितीनुसार बिहार पूर्णपणे मान्सूनने व्यापला आहे आता जवळपास उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब हरियाणा उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लडाख आणि थोडासा म्हणजे अर्धा जवळपास राजस्थानचा भाग कवर होणं बाकी आहे प्रत्येक दिवशी मान्सून प्रगती करतो आहे आणि त्यामुळे लवकरच मान्सून देशात पोहोचेल अशी परिस्थिती आहे सध्या आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला त्यानंतर ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश उत्तर प्रदेश आणि पूर्व राजस्थान या भागात पावसाचा जोर आहे उर्वरित भागात मात्र पावसाचा जोर जरी कमी असला तरी जेव्हा मध्य प्रदेशवर एखादं कमी दाबाचं क्षेत्र असतं तेव्हा अरबी समुद्रातून वारे खेचले जातात आणि हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राला पाऊस देत असतात आणि त्यामुळे सध्या महाराष्ट्रात मान्सून सरी मुसळधार बरसत आहेत पश्चिम बंगालवरील कमीदाबाचं क्षेत्र हे तीव्र होऊन आता बिहारवर पोहोचलं आहे त्याच वेळेस मध्य प्रदेशवर एक हलका कमीदाब आहे आपण बघतो की त्या कमीदाबांमुळे जवळपास उत्तर कोकणापासून तर पश्चिम बंगालपर्यंत एक ट्रप तयार झाली आहे या संपूर्ण भागामध्ये आपल्याला पावसाळी परिस्थिती तीव्र असल्याचं लक्षात येत आहे कोकणात त्यामुळे सध्या तीव्र मान्सून सरी आहेत मुसळधार स्वरूपामध्ये आजही हे वातावरण बऱ्याच भागात राहण्याची शक्यता आहे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं पावसाळा जोर आहे पावसाचा जोर आहे पावसाचा जोर जरी थोडाफार कमी झाला तरी देखील महाराष्ट्रामध्ये कोकण विभागात पावसाचा जोर कायम राहणार आहे विदर्भात पावसाचा जोर आता वाढू शकतो कारण एक कमी दाबाचं क्षेत्र हे काही अंशाने मध्य प्रदेश झारखंडकडे सरकत आहे आणि त्याचा थोडा पूर्व विदर्भात परिणाम होईल पूर्वेकडून असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे तीव्र होत असल्यामुळे विदर्भाच्या काही भागात त्याचा परिणाम होईल आणि या दिशेने बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे साधारण वाऱ्यांची दिशा आपण जर बघितली तरी या पद्धतीने आहे आणि हेच वारे दक्षिण भारत आणि पश्चिम किनारपट्टी कोकणाची या ठिकाणी पावसाळी परिस्थिती आहेत साधारण आपल्या अंदाजानुसार हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर प्रदेशवर किंवा मध्य प्रदेशच्या काही भागावर तेवीस तारखेला जाईल दरम्यान महाराष्ट्रात मान्सून सरींचा प्रभाव हा कायम राहणार आहे परंतु थोडी दक्षिणेला त्याची तीव्रता कमी असेल हे पावसाळी वातावरण मान्सून ट्रप बरोबर चोवीस तारखेला दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात या विभागावर अतिशय तीव्र स्वरूपात असणारे या दरम्यानच्या काळात थोडं दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल मात्र कोकणातील पाऊस सातत्य टिकून ठेवेल कोकणातील पावसामुळे जूनची सरासरी बऱ्यापैकी कव्हर होण्याची शक्यता आहे जरी महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी परंतु एक लक्षात घ्या ज्या प्रमाणात मॉडेल आपल्याला यापूर्वी पावसाचं प्रमाण कमी होईल असं महाराष्ट्रात दाखवत होते त्यापेक्षा परिस्थिती सुधारली आहे आणि आता स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी जास्त अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे सव्वीस तारखेला एक तीव्र अशा प्रकारचा कमीदाब ओरिसावर तयार होईल ज्याचा विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता आहे या ठिकाणी वारे खेचले गेल्यामुळे पुन्हा एकदा मजबूत अशा प्रकारचे बाष्पयुक्त वारे आपल्याला कोकणामध्ये परिणाम करताना दिसतील आणि पुन्हा पाऊस वाढणार आहे हे कमी दाबाचं क्षेत्र जरी ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असं सरकलं तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण सत्तावीस तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढेल मुसळधार मान्सून सरी बरसणार आहेत जेव्हा लक्षात घ्या मेघगर्जना नसली मोठे पाऊस नसले तरी मान्सून सरिणीच जुलै आणि जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असतो सगळे मोठे पाणी प्रकल्प भरत असतात त्यामुळे संततधार पाऊस हा आपल्याला सत्तावीसपासून पण दिसणार आहे आणि तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशवर सरकतं आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम होणार आहे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे आणि मी सांगितलंय की यापूर्वी कमी दाबापाठी कमी दाब निघण्याची शक्यता आहे एक कमी दाब आपण या ठिकाणी पोहोचतो ना पोहोचतो तर दुसरा कमी दाब परत या ठिकाणी तयार होतोय आणि ही जी आ, हा जो मार्ग आहे कमी दाबाचा तो मार्ग खऱ्या अर्थाने पावसाचं प्रमाण वाढवणार आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज दिला आहे परंतु स्थानिक स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होणार आहे बावीसलाही स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहील तेवीसलाही स्थानिक पावसाचं वातावरण असून विदर्भ कोकणात पाऊस असणार आहे चोवीसलाही विदर्भ कोकणात पाऊस असणार आहे पंचवीसला थोडं प्रमाण कमी आहे सव्वीसला पुन्हा स्थानिक वातावरण तीव्र होणार आहे सत्तावीसला विदर्भ कोकण मध्यम पावसाचा अंदाज आहे अठ्ठावीसलाही तीस परिस्थिती आहे एकोणतीसला हे महाराष्ट्रात सामान्य पावसाचा अंदाज देण्यात आला आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार मात्र लक्षात घ्या या दरम्यान स्थानिक पाऊस होणार आहे मान्सूनच्या तीव्र सरी असणार आहेत साधारण दोन तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं काही मोठे पाऊस सुद्धा या दरम्यान होऊ शकतात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने येत्या पाच दिवसामध्ये केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ असा पावसाचा दोर दाखवला आहे पुढील पावसात जोर देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असाच आहे मात्र उत्तर महाराष्ट्रात आणि संपूर्ण विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण हे पंचवीस ते एकोणतीसच्या दरम्यान तीव्र असेल आणि शेवटच्या पाच दिवसामध्ये पाऊस हा बऱ्याच अंशाने पूर्व मध्य आणि उत्तर भागामध्ये प्रभावी ठरतोय दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे आणि त्यात मग महाराष्ट्राचाही दक्षिणी भाग समाविष्ट आहे कोकणात मात्र मुसळधार पावसाच्या मान्सून सरी बरसणार आहेत ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात थोडंसं कमी होणार आहे मात्र उद्या विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र कोकण आणि मराठवाड्यात विरळ पाऊस अशी परिस्थिती राहील जोरदार मुसळधार मान्सून सरी आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ अशा आणि उत्तर कोकण किंवा संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत बावीस तारखेला बावीस तारखेला उशिरा चंद्रपूर गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात मोठं पावसाळ्यातून राहील जोरदार मान्सून सरी आपल्याला संपूर्ण कोकणामध्ये होताना दिसणार आहेत त्यामुळे नाशिक जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जालना अकोला अमरावती बुलढाणा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग आणि जळगाव मालेगाव धुळे या भागातही मान्सून सरी तीव्र राहणार आहे तेवीस तारखेला पूर्व विदर्भात आता सातत्याने पावसाचं प्रमाण वाढणार आहे कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी प्रमाण पुढे वाढत जाणार आहे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज आपण कमी देतो त्या ठिकाणी नांदेड परभणी वाशिम हिंगोली बीड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर दक्षिण पुणे सातारा सांगली आणि मुंबईसह सा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र चोवीसला राहील मुसळधार मान्सून सरींचा कालावधी आहे हा त्यामुळे पाऊस उघडत नाहीये कधी दक्षिणेकडून तर कधी उत्तरेकडून असं मान्सून सरींचा प्रभाव वाढतोय कोकणात सातत्याने पाऊस राहणार आहे उत्तर, उत्तर महाराष्ट्रात पंचवीस ही विरळ पावसाळी मान्सून सरी असणार आहे सव्वीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ कोकण असं पावसाळी क्षेत्र राहू शकतं पूर्व विदर्भात नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धाचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाळी प्रमाण यापुढे वाढत राहणार आहे या ठिकाणी रा उघडपीचा कोणताही परिणाम होणार नाही आणि कोकणातही कोणताही परिणाम होणार नाही सत्तावीस तारखेला मात्र पावस प्रमाण कमी आहे अठ्ठावीस तारखेला पुन्हा उत्तर महाराष्ट्र नाशिक आणि कोकण असं पावसाळी प्रमाण अधिक आहे एकोणतीस तारखेला मान्सून सक्रिय राहणारे महाराष्ट्रामध्ये त्यामुळे तसं पिकांना आवश्यक असलेलं ऊन आणि पाऊस असं वातावरण आहे त्यामुळे फार पेरलेल्या पिकांना घाबरून जाण्यासाठी सारखी परिस्थिती सर्वच भागात राहणार नाही जे भाग सुटले त्या ठिकाणी मात्र हा त्रास राहील तीस तारखेपासून पुन्हा झडीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये सुरू होईल कोकणात पावसाची तीव्रता वाढेल गोंदिया गडचिरोलीमध्ये एक तारखेला प्रमाण सकाळीच वाढणार आहे कोकणातही मुसळधार सरी असणार आहेत पूर्व मराठवाडा संपूर्ण विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात मोठी पावसाळी परिस्थिती एक जुलैला आहे मुसळधार मान्सून सरी या दरम्यान बसणार आहेत जुलैत खूप पाऊस वाढतोय आपण बघतो उत्तर कोकणासहित मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ हा मोठ्या पावसाने व्यापला जाईल या दिसत असलेल्या मान्सून सरी सामान्य नाहीत यामध्ये मुसळधार पावसाची क्षमता आहे राज्याच्या बहुतांश भागात याचा जोर असण्याची शक्यता दोन तारखेला आहे कोकणात सतत्याने मुसळधार पाऊस राहणार आहे त्यामुळे तलाव क्षेत्रात पाण्याचं प्रमाण मोठं वाढणार आहे आपण माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज